विषय की गेली अनेक महिन्यांपासून आम्ही या ठिकाणी पाहतोय की राष्ट्रवादीचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जे, जे पदाधिकारी आहेत ते व्हॉट्सअपला स्टेटस असेल किंवा फेसबुकला असेल म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून ते केंद्र सरकारवरती मोदींवरती सातत्याने टीका करत असतात आणि हे यापूर्वीही आम्ही सुधाकर घरे यांच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे त्यांना मी व्हॉट्सअपला फोटो आणि त्यांची स्टेटसचे स्क्रीन रेकॉर्डिंगसुद्धा यापूर्वी पाठवलेले परंतु बहुधा ते कार्यकर्ते आहेत त्याच्यामुळे कार्यकर्त्यांना ते स त्यांनी समज दिला नसावा त्याची पुनर पुनरावृत्ती ही काल झाली आणि काल त्या ठिकाणी जे आंदोलन होतं ज्याचा भारतीय जनता पार्टीशी काळी मात्र संबंध नव्हता त्या आंदोलनामध्ये त्यांच्याच एका कार्यकर्त्याने कार्यकर्त्याने म्हणण्यापेक्षा मोठं नेतृत्व येते त्या धुरण विधानसभेतील अजित पवार गटाचं एक चांगलं नेतृत्व आहे आणि त्यांच्याकडून अशी अपेक्षा नव्हती त्यांनी मोदींचा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा आणि आदरणीय गृहमंत्री साहेबांचा म्हणजे अमित शहा साहेबांचा त्यांनी एकेरी उल्लेख केला त्या ठिकाणी

यापूर्वी आम्ही दुर्लक्ष केलं आम्ही त्यांना सुधाकर भाऊना आम्ही सुद्धा करून मी कळवलं होतं याआधी परंतु त्यांनी तशी तसदी घेतली नसावी कदाचित आणि कालची जी पुनरावृत्ती झाली त्या अशा प्रकारे टीकेची ती त्यातूनच झाली असावी बहुधा कारण कार्यकर्त्यांना अजून कार्यकर्ते मान्य करायला तयार नाही आहेत की आम्ही महायुतीतील घटक आहोत अजित पवार गटातील कार्यकर्ते महायुतीतील घटक आहेत हे मान्य करायला तयार नाही आहेत आणि त्याच्यामुळे हे घडतंय आम्हाला दुसरी बाजूला माहिती आहे की तुमचा प्रतिदुंद कोणा कोणासोबत सुरू आहे तो भाग वेगळा आहे त्यात आम्ही जात नाही आम्ही जास्त खोला शिरत नाही परंतु जो केंद्र सरकार मोदींचा आपण चेहरा या ठिकाणी पूर्ण जनतेला दाखवून आपण निवडणुका लढलो सन्माननीय तटकरे साहेब सुद्धा या रायगडमधून आणि मी निश्चून सांगेन की या रायगडमध्ये दावा हा भारतीय जनता पार्टीचा होता परंतु मन मोठं करून तटकरे साहेबांनी या ठिकाणी उमेदवारी दिली आणि प्रचंड विरोध असतानासुद्धा तेथील स्थानिक मोठ्या मोठ्या आमच्या भाजपच्या पुढाऱ्यांनी काम केलं आणि ते सुद्धा सभांमधून सांगतात की यांनी काम केलं म्हणून आज मी विजयी झालो तर या वारंवार गट, घट होणाऱ्या घटनांचा या ठिकाणी सर्वप्रथम आम्ही आपल्यामार्फत या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो आणि याच्या पुढे असं वक्तव्य कोणीही करणार नाही याची काळजी त्या त्या नेतृत्वाने घेणे गरजेचं आहे खरंतर आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांवर टीका करणे म्हणजे सूर्यावरती धुकण्यासारखंच आहे हे त्यांनी समजून घेतलं पाहिजे की आपण कोणाच्या विषयी कसं वक्तव्य करतो आपली मर्यादा आपण सोडावी नाही याची काळजी त्यांनी घेणे गरजेचं गे आहे परंतु असं होताना दिसत नाही म्हणून आज आम्ही या ठिकाणी ही पत्रकार परिषद घेतोय आणि त्या सर्व पदाधिकाऱ्यांचा कार्यकर्त्यांचा निषेध करतो जन्नी जन्नी की ज्यांनी ज्यांनी आजवर फक्त केंद्र सरकारवरती टीका करण्याचं काम महायुतीच्या सरकारमध्ये राहून केलेलं आहे त्या सर्वांचं मी आणि अजित पवार गटाचं या ठिकाणी मी जाहीर निषेध व्यक्त करतो सर्व पत्रकार बंधू नमस्कार त्याचबरोबर माझ्याबरोबर उपस्थित या ठिकाणी सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी मित्रांनो उतळ पाण्याला खळखळाट फार या पद्धतीनं अजितदादा पवार गटाचे या कालापूर तालुक्यातली मंडळी जी काय भारताचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी आणि अमितजी शहा यांच्याबद्दल अमृगार जे काढताय त्यांचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी तीव्र निषेध करतोय राज्यात आणि देशात या ठिकाणी भारतीय जनता पार्टी महायुतीच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणात प्रचंड कामं चालू आहेत आणि विकास कामं एवढ्या जोरात चालू असताना युती जो निर्णय घेईल ते ते पदाधिकारी त्या ठिकाणी आपापल्यापर्यंत काम करतील आज आपण पाहिलं तर आत्ताच आमच्या आमचे मित्र सनीजी यांनी उल्लेख केला की पेण मतदारसंघाचे माजी आमदार सन्माननीय दादा पाटील अगदी कालावधीमध्ये त्यांना भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी खासदार पदाचा बहुमान देऊन या ठिकाणी गौरवलेला आहे निश्चितपणे आमचे नेते त्यांच्याकडे फ्युजन आहे भारतीय जनता पार्टी ही प्रथम देश नंतर पक्ष आणि नंतर मी अशा पद्धतीनं त्या पक्षाचा आमच्या केडर आहे कोणीही अशा प्रकारच्या वल्गना करून भारतीय जनता पार्टीच्या नावाला लागू नये हा या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून इशारा देतोय आणि जर अशा प्रकारच्या वल्गना केल्या तर भविष्यात निश्चितपणे त्याच्या होणाऱ्या परिणामास आपणच सामोरं जाल हे मी या ठिकाणी घोषित करतो धन्यवाद